नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्या परिवारामध्ये कोणी जर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज भरलेला असेल पण त्यांचा अर्ज अप्रूव्ह होऊन पण त्यांना पैसे मिळाले नसेल किंवा त्यांचा अर्ज अप्रूव्ह पण झालेला आहे, त्यांना पैसे मिळाल्याचा SMS पण आलेला आहे, तरी त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले नसेल, तसेच कोणत्या महिलाला या ठिकाणी पैसे मिळालेले आहे याबाबतची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या जवळचे 3 उदाहरण सांगणार आहोत. यामध्ये सर्वात अगोदर अर्ज अप्रूव्ह होऊन पण त्यांना पैसे मिळाले नाही. तर दुसरा व्यक्ती असा आहे, त्यांचा अर्ज सर्वात लेट अप्रूव्ह झाला पण त्यांना पैसे मिळालेले आहे. आणि तिसरा व्यक्ती असा आहे, त्यांना पैसे मिळालेले आहे तर ते पैसे जे आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये न येता दुसऱ्या अकाउंटमध्ये गेलेले आहे. तर हे 3 उदाहरण पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला पैसे का मिळाले नाही, पैसे मिळाले असेल तर हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये का आले नाही. तर ठीक आहे, तर सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत की तुम्हाला पैसे का मिळाले नाही. तर त्या व्यक्तीने 31 जुलैला अर्ज भरलेला होता आणि 4 ऑगस्टला त्यांचा अर्ज अप्रूव्ह पण झालेला होता. मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं, म्हणजे 5-6 दिवसाचा त्यांचा अर्ज अप्रूव्ह पण झालेला होता. पण त्यांनी अर्ज भरताना एक चूक अशी केलेली होती की त्यांनी जे अकाउंट दिलेलं होतं ते मध्यवर्ती बँकेचं होतं. लक्षात ठेवायचं, मध्यवर्ती बँकचं अकाउंट असल्यामुळे त्यांना ते अकाउंट सीडिंग केलेलं नव्हतं. लक्षात ठेवायचं, अकाउंट सीडिंग करणे गरजेचं आहे, कारण तुम्हाला हे जे पैसे आलेले आहे हे DBT प्रणालीद्वारे आलेले आहे. म्हणून तुमचं बँक अकाउंट स्टेटस हे सीडिंग ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे येणार आहे. तुमचं बँक अकाउंट जे आहे ते सीडिंग असणे गरजेचं आहे. तुम्ही जर केलं नसेल ते आता लवकरात लवकर करून घ्या. सीडिंग करणे गरजेचं आहे. सीडिंग केल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार नाही. त्यांनी अर्ज भरताना एकच चूक केलेली होती, त्यांनी जे अकाउंट दिलेलं होतं ते मध्यवर्ती बँकेचं होतं आणि ते त्यांनी ते सीडिंग पण केलेलं नव्हतं. त्यांना असं वाटलं की ते अकाउंटमध्ये पैसे होऊन जाईल. लक्षात ठेवा, तुमचे अकाउंट पाहून या ठिकाणी तुम्हाला पैसे पाठवले जात नाही आहे. लक्षात ठेवा, जर तुमचे अकाउंट नंबर पाहून तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवले जात नाही, तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवले जात आहे. तुमचं आधार कार्ड ज्या बँकेशी सीडिंग असेल त्याच बँकेमध्ये तुम्हाला हे पैसे येणार आहे. म्हणून बँक अकाउंट सीडिंग करणे गरजेचं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला पैसे आले नसेल तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही आपलं बँक अकाउंट सीडिंग करून घ्या. ठीक आहे, असे बऱ्याचशा महिला आहे की त्यांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही. तर आमच्या जवळच्या बँकेमध्ये कितीतरी महिला बँक अकाउंट आपण सीडिंग करण्यासाठी आलेले होते, त्यांना पैसे मिळाले नाही म्हणून त्यांना पुन्हा बँकेत जावं लागलं, त्यांना तो सीडिंगचा फॉर्म भरावा लागला. सीडिंगचा फॉर्म भरल्यानंतर त्याचं अकाउंट सीडिंग झाल्यानंतर त्यांना पुढच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं, पैसे पाठवणे सध्या बंद आहे. आता त्यांना पैसे केव्हा मिळेल, जेव्हा तिसरा हप्ता सुरू होईल, म्हणजे 15 ते 17 सप्टेंबर दरम्यान त्यांना पैसे मिळणार आहे. हे सर्व 4,500 रुपये त्यांना मिळणार आहे. तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला सीडिंग आहे हे तुम्हाला अगोदर चेक करावं लागेल. ज्या बँकेला तुमचं आधार कार्ड सीडिंग आहे त्या बँकेमध्ये तुम्हाला पैसे येणार आहे. तर बघा तुम्ही हे कशा प्रकारे चेक करू शकता. तर ही जी वेबसाईट दिलेली आहे uidai.gov.in, तर ही वेबसाईट तुम्हाला गुगलवर जाऊन ओपन करावं लागेल. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. ठीक आहे, तर माय आधारवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आधार सर्व्हिस यावर क्लिक करायचं. तर आधार सर्व्हिसवर क्लिक केल्यानंतर खाली यायचं आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे आधार लिंकिंग स्टेटस म्हणजे बँक सीडिंग स्टेटस. ठीक आहे, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा, या ठिकाणी हा कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन OTP करायचा. लॉग इन OTP केल्यानंतर तुम्हाला OTP येणार आहे, तो OTP टाकायचा. बघा, या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर दिसत आहे तुमचा, लास्ट 4 अंक आधार क्रमांकाचे, नंतर तुमचं बँक नेम दिसत आहे आणि बँकिंग सीडिंग स्टेटस जे आहे हे इनॲक्टिव्ह दाखवत आहे. या ठिकाणी हे ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. जर तुमचं ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे आलेले असते. ठीक आहे, बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे त्याच बँकेच्या अकाउंटमध्ये तुम्हाला हे पैसे येणार आहे. ठीक आहे, तुमचं बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे हे व्यवस्थित चेक करायचं. इथं बँकेचं नाव दाखवत आहे, या बँकेतच तुम्हाला पैसे येणार आहे. हे जर ॲक्टिव्ह असतं तर याच बँकेच्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे आलेले असते. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचं अगोदर हे चेक करून घ्यायचं, बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. तर त्यांनी जो ऑनलाईन अर्ज भरलेला होता त्यांचं बँकिंग सीडिंग स्टेटस हे अनॲक्टिव्ह असल्यामुळे त्यांना ते पैसे आलेले नव्हते. तर दुसरं उदाहरण बघा, दुसरं उदाहरण असं झालं की त्यांना पैसे तर आलेले आहे, पण त्यांनी जे ऑनलाईन अर्ज भरताना जे बँक अकाउंट टाकलेलं होतं त्या बँक अकाउंटमध्ये ते पैसे आलेले नाही आहे. लक्षात ठेवायचं, त्यांनी जे बँक अकाउंट टाकलेलं होतं त्या बँकेत पैसे आले नाही. हे पैसे गेले कुठं? ते पैसे दुसऱ्या अकाउंटमध्ये गेलेले आहे. बऱ्याचशा महिलाचे 2 अकाउंट किंवा 3 अकाउंट राहू शकतात. ठीक आहे, कारण महिलांसाठी बऱ्याचशा योजना या ठिकाणी लागू करण्यात आलेल्या होत्या. त्या योजना लाभ घेण्यासाठी आपण नवीन अकाउंट तयार करतो. नवीन अकाउंट तयार केल्यानंतर तर त्या योजनेचे पैसे येईपर्यंत फक्त आपण त्या अकाउंटचा उपयोग करतो, त्या बँक अकाउंटचा उपयोग करतो. पैसे आले ते पैसे संपूर्ण पैसे काढून घेतो आणि ते बँक अकाउंट जे आहे ते तसंच राहू देतो. तर अशाच प्रकारची चूक बऱ्याचशा महिलांच्याकडून पण होऊ शकते. तुमच्या जवळील दुसरा जो व्यक्ती आहे त्यांनी अर्ज भरताना स्टेट बँक ऑफ इंडियाचा अकाउंट नंबर दिलेला होता, आधार कार्ड लिंक पण त्यांनी त्या अकाउंटला केलेलं होतं, पण त्यांना जे पैसे आलेले होते ते इलाहाबाद बँकच्या अकाउंटमध्ये आलेले होते. पण ती इलाहाबाद बँक आता बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज झालेली आहे. तर स्टेट बँकेचा अकाउंट नंबर टाकल्यानंतर अलाहाबाद बँकच्या अकाउंटमध्ये पैसे कसे काय गेलेले आहे बघा. तर केंद्राची एक योजना सध्या सुरू आहे, या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री मातृत्व योजना. लक्षात ठेवायचं, प्रधानमंत्री मातृत्व योजना. तर या योजनेच्या माध्यमातून ज्या महिला बाळाला जन्म देतात त्याच्या अकाउंटमध्ये 5 ते 6 हजार रुपये पाठवले जाते. त्यासाठी या महिलांनी हे अकाउंट काढलेलं होतं, पण त्यांना जे 3000 रुपये आलेले आहे माझी लाडकी बहीण योजनेचे ते स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अकाउंटमध्ये न येता या अकाउंटमध्ये आलेला, म्हणजे इलाहाबाद बँकेच्या अकाउंटमध्ये आलेला आहे. हे इलाहाबाद बँकेचं अकाउंट त्यांनी प्रधानमंत्री मातृत्व योजना यासाठी काढलेलं होतं. पैसे आल्यानंतर त्या ठिकाणचे पैसे काढून हे अकाउंट त्यांनी कधीच यूज केलं नव्हतं. सर्वात महत्त्वाचं असं की हे अकाउंट चालू आहे, याचं सीडिंग स्टेटस पण ॲक्टिव्ह आहे. तर आधार कार्ड नंबर सारखा असल्यामुळे आणि सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असल्यामुळे हे जे पैसे आहे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अकाउंटमध्ये न जाता अलाहाबाद बँकेच्या अकाउंटमध्ये आलेले होते. ह्या ज्या गोष्टी आहे ह्या बऱ्याचशा महिला संघ झालेल्या असेलच, कारण बऱ्याचशा महिलांना माहीत नाही की आपले जुने अकाउंट आता सुरू आहे की बंद आहे. तुम्ही फक्त एका योजनेसाठी अकाउंट काढलेलं असेल, बऱ्याचशा महिलांसोबत पण असं होऊ शकते. तर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना जो अकाउंट नंबर टाकलेला आहे त्या अकाउंटमध्ये पैसे न येता अशा प्रकारच्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेतलेला असेल त्या अकाउंटमध्ये ते पैसे गेलेले असेलच. तुम्ही ते अकाउंट आता तुम्हाला चेक करावं लागेल. त्या बँकेत जायचं, त्या बँकेत जाऊन तुम्हाला ते आता चेक करावं लागेल त्या अकाउंटमध्ये पैसे आले की नाही आले. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे, तुमचं जे बँक अकाउंट आहे, कारण हे जे पैसे आहे DBT प्रणालीद्वारे येतात आणि तुमचं आधार कार्ड ज्या बँक अकाउंटची सेटिंग असेल त्याच बँकेच्या अकाउंटमध्ये तुम्हाला हे पैसे जाणार आहे. म्हणून तुमच्याकडे जर अशा प्रकार दुसरा अकाउंट असेल तर त्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे आले की नाही आले हे तुम्ही चेक करून घ्यायचं. तिसरा जो व्यक्ती होता त्यांचा जो अर्ज आहे तो सर्वात शेवटी अप्रूव्ह झालेला होता, पण त्यांचं बँकिंग स्टेटस जे आहे हे सीडिंग नव्हतं. लक्षात ठेवायचं, बँकिंग स्टेटस सीडिंग नव्हतं. तर त्यांनी बँकेत जाऊन आपला सीडिंगचा अर्ज भरलेला होता. 2 दिवसानंतर त्यांचं बँक अकाउंट स्टेटस हे सीडिंग झालेलं होतं आणि 17 ऑगस्टला त्यांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये पण आलेले होते. तर मी तुम्हाला या ठिकाणी 3 उदाहरण सांगितलेले आहे. हे तिन्ही उदाहरण आमच्या जवळचेच आहे. अशा प्रकारच्या समस्या त्यांच्यासोबत झालेली आहे. सर्वात अगोदर अर्ज अप्रूव्ह होऊन पण त्यांना पैसे अकाउंटमध्ये आले नव्हतं, कारण सीडिंग स्टेटस हे अनॲक्टिव्ह होतं. तर दुसरा जो व्यक्ती आहे त्यांनी SBIचा अकाउंट नंबर दिलेला होता ऑनलाईन अर्ज भरताना. त्यांचे जे जुनं बँक अकाउंट होतं ते सीडिंग होतं, ते ॲक्टिव्ह होतं आणि आधार कार्ड पण लिंक होतं. त्यांचे जे पैसे आहेत SBIमध्ये न येता ज्या बँकेचं अकाउंट सीडिंग होतं त्या बँकेच्या अकाउंटमध्ये गेलेले आहे. आणि तिसऱ्या व्यक्तीचं असं आहे की त्यांचं बँक अकाउंट सीडिंग केलेलं त्यांनी वेळेवर आणि 17 ऑगस्टला त्यांना पैसे पण आलेले होते. त्याच्यासोबत पण अशाच प्रकारच्या समस्या होऊ शकतात. तर सर्वात अगोदर तुम्ही आपलं बँक अकाउंट हे सीडिंग करून घ्या, नंतरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे, कारण DBT प्रणालीद्वारे तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.